चंद्रपूरात बंद दुकानात एक लाख चाळीस हजारांची अवैध दारू जप्त. सतरा जानेवारीला शहरातील विठ्ठल मंदिर वार्ड येथे बंद दुकानात अवैध दारूसाठा शहर पोलिसांना आढळून आला. पोलिसांनी तब्बल एक लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करीत एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सतरा जानेवारीला गुन्हे शोध पथक गस्तीवर असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की विठ्ठल मंदिर भागातील एका बंद दुकानात दारूचा अवैध साठा ठेवण्यात आला आहे. माहितीच्या आधारे शहर पोलिसांनी विठ्ठल मंदिर वार्डातील तेजस बंडू वांढरे यांच्या घराजवळ पाहणी करून घराच्या बाजूला असलेल्या बंद दुकानाची झडती घेतली. पोलिसांनी घेतलेल्या झडतीत मध्ये विदेशी दारू रॉयल स्ट्रॉंग चाळीस नीप एकशे ऐंशी एम एल असा एकूण देसी विदेशी दारूचा साठा एक लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शहर पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे.